मी कधी खोट्याच्या बाजून जात नाही. तुमच्या बागेत जरी ज्यावेळेस आलो ना, मी तुम्हाला सांगितलं मला तुम्ही व्यापाऱ्याशी बोलाय द्या.
हा हा. आता आम्ही व्यापाऱ्यांना फोन केलं, एक जणाचा माल आहे नाही का आठ एकर, इतका सुपर गोळा माल आहे ना सगळा.
बर. हा.
ते व्यापारी मध्ये तेवढं बाजार नाही.
सौदा होईल. आत्ता दोनशे दोनशे एकावन्न तर मागितलेली.
हा हा हा.
त्या शेतकऱ्याची इच्छा तीनशेच्या वरती आहे आणि माझी पण इच्छा आहे की तीनशेच्या वरतीच जाईल. पण आजही त्या बागेत न येता दोनशे एकावन्न रुपयाचा सौदा न पाहता होऊ शकतो.
हा हा हा. हा हा.
आणि मी तुम्हाला माझ्याकडे आत्ताच एक दहा मिनिटापूर्वी फोटो आले त्या बागेत तुम्हाला पाठवू शकतो.
हा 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 हा.
म्हणजे एक लक्षात ते तुम्ही पहा ह्याच्यात ह्याच्यात फोटोमध्ये.
साईज काय होतं बागेची? बर बर, ठीक आहे.
ते दोनशे ग्रॅम अडीचशे ग्रॅमच्या खाली फळच नाही त्याच्यात.
होय.
हो, गोटी हा प्रकारच नाही.
हा हा हा. तसंच माल आहे एक आठ एकर.
आणि एवढं थिनिंग केलं. हा
तसाच एक आठ एकर माल आहे तर कुठे रे?
हा हा.
सिद्ध टेकला.
बर.
आम्ही बघून आलो त्या शेतकऱ्याचा माल. असला कलर बिलर सुपर माल आहे म्हणे नाही का.
डाग नाही, काय नाही.
डाग नाही काय नाही. तो म्हणतो तुम्हाला व्यवहाराला बोलावणार आहे.
कुणाला?
आम्हाला म्हणत होता हा आमचा व्यापारी घेऊन या म्हणतोय हा, आणि तुम्हीच व्यवहार करा.
अच्छा, तुम्हाला घेऊन जातात का?
हा हा.
बर.
तेच म्हणलं मग आपल्याला पाहिलं ना अंदाज लोकांचा व्यवहार करायचा आहे म्हणल्यावर.
दोनशे एकावन्न रुपये आज कमीत कमी चार पाच जणांची तर ऑफर तिथपर्यंत आहे. पण फक्त मोहरम संपू द्या आणि उत्तर भारतातला श्रावण चालू होऊ द्या, मला करंटच करंट दिसेल.
हा हा हा. नाही अजून पंधरा दिवसात.
फुल करंट.
हम्म हम्म हम्म.
खूप शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. एवढा रेट मिळून मी त्यांच्या हातात पैसे पडतील हे मी नाही सांगू शकत, कारण त्यांचं नुकसान तेवढं झालंय, खर्च तेवढा झालेला आहे.
बर. हा हा हा.
हा, आता तुम्ही पाहताय तुमच्या ह्याच्या बागेमध्ये काय परिस्थिती, किती खर्च करावा लागला.
हा, ते तर आहेच.
हम्म.
मागला माल बी आपला चांगला आहे, तुम्ही ते छोटा बघितलेला नाही का?
हो हो हो, आपल्या घरा शेजाराचा.
हम्म. हो, तो ऑगस्ट मध्ये येईल बघा.
पैसे होणार आहेत. आणि ह्या वर्षी
हा हा.
महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात आपला व्हिडिओ पोहोचलेला आहे. सगळे जागृत झालेले आहे. चार आठ दिवस
अहो, व्हिडिओ टाकला की लगेच ऍक्टिव्ह होते सगळे बघायला.
<laughs> चार आठ
आम्ही घरात तिघ चौघ जण तिघ लगेच मोबाईल घेऊन बघतोय.
बर.
हा.
हम्म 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 हम्म.
आमचा कार्यक्रम बकरी खायला.
नाही, काय अडचण नाही.
हा.
बघा, तुमचे बंधू योगेशराव असेल, तुम्ही असाल, खूप कष्ट करणारे माणसं.
आई काय म्हणते मागून? हॅलो.
हा, बोला की आईला म्हणा.
आई म्हणते या मग मटण करणार आहे नाही का, बकर कापणार आहे आखाडात, जेवायला या.
मी चटणी भाकरी खायला येईल, माझ्यासाठी बकर नका कापू म्हणावं, बोकड नका कापू.
तुमच्यासाठी नाही, आपलं मसोबाला असतं दरवर्षी.
हा.
आई सकाळ
आपल्या बांधाला मसोबा आहे, ते दरवर्षी कापतो आपण.
फॅमिली या सगळी जण या फॅमिली.
आई सकाळ धरून म्हणते त्यांना बोलवायचे त्यांना बोलवायचे.
हा.
हा म्हणलं येतील, लाव फोन, म्हणलं बघू आपण येतील.
हा.
नाही नाही.
आहे तर सकाळ धरून चाललंय.
हा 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 नाही, तुमचे कष्ट आहेत तेव्हा आम्ही बोकड खाऊ, बकरी खाऊ, आम्ही <laughs> व्यापारी म्हणून तुम्हाला आम्हाला आनंद वाटेल बोलवायला.
हम्म. <laughs>
आम्ही काय म्हणजे ह्या सगळ्या परिस्थितीत तुम्हाला आधार देतोय, पण तुमचे कष्ट आहे म्हणून हे सगळं करताय तुम्ही.
हो, ते तर आहेच.
हो.
तुमचा आधार बी मोठा आहे हो. तुम्ही सांगितल्या पुढे वाढतच चालतंय.
<laughs>
शेतकरी दाबूनच इकितोय परत.
नाही नाही, अंदाज येतोय ना पुढचा सगळा माणूस थांबतोय या.
बर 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 बर.
त्या व्यापाऱ्यांचा कॉन्टॅक्ट घेता का हो आपण? मग तो सौदा केला असता त्यांचा.
मी देतो त्या ह्यांचा कॉन्टॅक्ट देतो.
हा, त्यांचा कॉन्टॅक्ट द्या, मग त्यांच्याकडून आला ना त्या शेतकऱ्याचं चांगलं पैसे होतील.
हा,
माल लय भारी आहे त्यांचा.
चालेल ना, चालेल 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 चालेल, काही अडचण नाही.
हा हा. हा
त्यांना पटला ना तर तुम्हाला काही भावात घेतील. असे अनेक व्यापारी आहेत आपल्याकडं, बघूया पण.
हा हा.
माल म्हणजे हॅलो.
हा हा.
माल म्हणजे असला आहे ना, आपल्या मालापेक्षा पण क्वालिटी माल आहे. पण ते शेतकरी म्हणतात तुमच्या मालासारखी शायनिंग आणि आम्ही म्हणतोय आमच्या मालापेक्षा तुमच्या मालाला जास्त शायनिंग आहे.
कोण योगेशराव बोलताय का?
हो.
अरे वा वा, धन्यवाद. <laughs>
त्यांच्या बागेत गेलतो ना, ते व्हिजिट करायला आलते, त्यांनी आवर्जून बोलावलं होतं.
बर बर.
आता ते म्हणतात, आता सकाळी पण त्यांचा फोन आलता, ते म्हणतात व्यवहार करायचा आपल्याला सहा सात तारखेच्या नंतर, पण व्यवहाराला तुम्हाला यावं लागेल आणि आपलाच व्यापारी जायचं ना.
करा करा, जावा जावा, बिंदास जावा, बिंदास जावा.
हा.
तुमचा त्यांना म्हणा तुमचा सौदा एकदम टॉपलाच होणार आहे.
आम्ही पण सांगितलं ना त्यांना.
हा.
त्यां म्हणजे माल आहे ना असला भारी आहे ना, दुसऱ्या वर्षी झाड आहेत पण झाडाला दीड दोन अडीच कॅरेट उतरेल काय काय झाडाला.
एक लक्षात घ्या, तुम्ही किती रुपयांनी बाग द्यायची तयारी ठेवली होती अगोदर?
एकशे तीस रुपये.
एकशे दीडशे
एकशे तीस चाळीस नाही झाले.
एकशे तीस चाळीस आणि बाकी तुम्ही गेली
हा.
एकशे
एकशे
ते बी
पासष्ट.
पाच.
तुमचा व्हिडिओ पंढरपूरचा ऐकल्यावर आम्ही दाबली ती.
<laughs> मग आता अडीचशे रुपये मी ज्यावेळेस सांगितल्यानंतर अनेक बागा दाबलेले आहेत.
हा,
हा. आणि ह्या वर्षी
मग तुमचा इथं आज अडीचशेचा आवाज ऐकला आणि बघितलं ना, हो म्हणलं.
व्यापारी तुमच्या बरोबर बोलायचं म्हणलं हे करतात ना, म्हणतात नको त्यांच्याबरोबर, त्यांच्यामुळे व्यवहार होत नाही.
अरे आम्ही बापजात्यांच्या म्हणजे शेती आहे करतोय म्हणून असं नाही, पण आता पैसे त्यात खर्च करून एवढी मेहनत करून आम्हाला जर मिळत नसेल काय पैसे तर उपयोग नाही ना आमचा.
हा हा, मग काय.
हा, म्हणजे फक्त शेती आमची आहे, पण आम्हाला तर दररोज तर पैसे खर्च करावे लागतात ना, मग आम्हाला फायदा मिळालाच पाहिजे ना.
तेवढं आहे. हा, मग काय.
हा, मग एवढं लक्षात घ्या, कुणी काही म्हणू, आज शेती हे आयऱ्या गेऱ्याची राहिली नाही, पैशावाल्याची राहिली नाही, आणि फक्त ज्यादा डोकेवाल्याची राहिली नाही, आणि ज्यादा श्रम करतो म्हणून राहिली नाही.
हा.
ह्याला तिन्हींचा संगम, त्रिवेणी संगम असेल, कष्ट, पैसा आणि बुद्धी हे तर तीन जोड असतील ज्या घरात, तिथली शेती राहिलेली.
हो, तेवढं आहे.
हा, नंतर पैसेवाले लय मोठे झाले असते.
हम्म.
हम्म.
नाही, काय हरकत नाही. तुम्ही करा नियोजन आणि अ, आ-
हा, हा. त्यांचा मला संपर्क सोडा आणि त्यांचा फोटो बी पाठवा.
चालेल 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 चालेल.
हो, चालते.
करतो मी. आणि जेवणाचा आग्रह तुम्ही नक्कीच करताय, पण जर जमलं तर नक्कीच येईल, नाही तर चटणी भाकर खायला मी कधी मध्ये येऊन जाईन.
हा हा हा. हो, कधी इकडून येताना रस्त्याला घर आपलं काय लय आतमध्ये नाही.
हो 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 हो.
चालते.
चालेल चालेल, ओके, धन्यवाद.
हो.